सांगली येथील चित्रबन कॉलनी माळी मंगल कार्यालय येथील एका मोकाट कुत्र्याच्या तोंडात अडकलेली प्लॅस्टिक बरणी काढण्यात ॲनिमल राहतच्या टीमला यश आलंय. यामुळे त्या कुत्र्याला जीवदान मिळालं आहे. या कुत्र्याचा जीव वाचवल्याने सर्वत्र ॲनिमल राहतच्या टीमचं कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगलीतील चैत्रबन कॉलनी माळी मंगल कार्यालयात परिसरामध्ये एक मोकाट कुत्र्यांच्या तोंडामध्ये प्लॅस्टिकची बरणी अडकली होती आणि तो कुत्रा या ठिकाणी फिरत होता. हे बघितल्यानंतर ऋतुजा विश्वास माने व विश्वास नारायण माने यांनी ॲनिमल राहतच्या टीमला फोन केला आणि 5 ते 10 मिनिटांमध्ये ही टीम घटनास्थळी पोहोचली आणि टीमने पाहिलं की एक कुत्रा तोंडात बरणी अडकलेल्या अवस्थेत होता आणि त्याचे तोंडात प्लास्टिक बरणीमध्ये अडकलंय. त्या कुत्र्याला जाळीच्या साहाय्याने वरिष्ठ प्राणी कल्याण सहाय्यक दिलीप शिंगाणा पकडले व डॉक्टरांनी त्याला भुलीचं इंजेक्शन देऊन प्लास्टिक बरणीमध्ये अडकलेलं तोंड अलगद बाहेर काढले. यावेळी ॲनिमल राहत सेवाभावी संस्थेचे डॉक्टर विनायक सूर्यवंशी, डॉक्टर अजय बाबर, वरिष्ठ प्राणी कल्याण सहाय्यक दिलीप शिंगाणा, सागर भानुसे यांनी मदत केली. डॉक्टर सूर्यवंशी आदी उपस्थित होते. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. कोट नागरिकांनी घरातील रिकामी झालेली प्लास्टिक भरणी बाहेर टाकत असताना त्याला पुन्हा झाकण लावून टाकावे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत, असं आवाहन ॲनिमल राहतचे डॉक्टर विनायक सूर्यवंशी, पशुवैद्यकीय अधिकारी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अजय बाबर, ॲनिमल राहत या संस्थेमध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. आज सकाळी ऋतुजा माने या इसमांकडून एका कुत्र्याच्या तोंडामध्ये भरणी अडकल्याचं कळवण्यात आलं आणि पुढील अवघ्या 15 मिनिटामध्ये आमची टीम तिथं पोहोचली. त्याला रेस्क्यू केलं. रेस्क्यू करताना त्याला जाळीने पकडले. त्यानंतर भूल देऊन त्याची भरणी काढण्यात आली आणि त्याला त्याचा जीव वाचवण्यास मदत झाली. पण ॲनिमल राहततर्फे माझं एक आव्हान आहे. मी एक विनंती करतो लोकांना की जर आपण प्लास्टिकच्या भरण्या रस्त्यावर टाकत असू, त्या भरण्या झाकण लावून टाकाव्या, जेणेकरून कोणत्याही कुत्र्याच्या वर अशी परिस्थिती पुन्हा येऊ नये. ते माझा थांबलं फ्रेममध्ये.